हॅलो.
रिचार्ज संपलं काय?
रिचार्ज नाही, टॉवरवर वांडर बसलो त्याच्यामुळे फोन कट झालो वाटतं.
वांडर म्हणजे आता
माकड माकड, ती काळ्या तोंडाची असतात ना ती.
Wander means?
Wander मीन लाल तोंडाचा केळला असतात हा.
पांडर.
Monkey monkey.
Okay, स्पीकरवर मोबाईल आहे का तुमचा?
नहीं नहीं, स्पीकर कशा खरखरता आवाज.
नहीं नहीं, समझ में आता है सब. स्पीकर पे मोबाईल है, आजू बाजू में तेरे दो चार लोग है.
आजू बाजू में कौन नहीं है, फैन चालू है, चार कुर्सियाँ रखे हुए है और मैं बिछाने पे बैठा हूँ.
काय बोलतायस मग, कसा काय चालला?
आमचा ठीक चालला, तुमचा कसा काय चालला? बऱ्याच दिवसांनी आमची आठवण इली.
रेकॉर्ड बिकॉर्ड करीत अशात तर मी काय जास्त बोलणार नाही, मी पहिलाच सांगते शिस्तीत आणि
रेकॉर्ड करूचो ह्यो काय टायमिंग हा? कधी पण काय पण आम्ही करीत नाही.
फायरिंग रेट काही होऊ शकतं.
बऱ्याच दिवसांनी आम्ही फोन केल्याच्या नंतर 4-5 फोन झाले, 4-5 अधिकच झाले असतील फोन.
पहिला मी शब्द काय बोलतोय, चूक भूक आमची झाली आहे, चूक झाली आहे, ती माफी मागण्यासाठी आम्ही फोन केला.
हां, ओके ओके.
पहिला ऐकून घेवा ना. मग ते आंबे असत का गेले?
हो, आंबे अजून पण आहेत आंबे. थांब दाखवते ना, म्हणजे कसा कळात बाबा. आमका नाही कळला तरी चालात, पण बाकीच्यांका कळा गया.
फ्रोझनचे आहेत का?
हा बाबा, किती दिवस झाले असती. थांब जरा 2 मिनिटं थांब भाई, जरा नेऊन झाले शा झाले झाले. 5 डझन आंबे घराकडे जशाक तसे होते.
प्लॅस्टिकचे होते का?
प्लॅस्टिकचे नाही बाबा, सांगतोय का, आंबे राहण्याची एक त्याच्यात कला आहे.
बाजूला ठेवले कसे?
माझा हात लागल्यावर आंबे म्हणाले ठेवूया, खास मैत्रिणीसाठी ठेवलंय ना म्हणून. हां, ते कसे शेवट काढलेले होते ना पावसाच्या अगोदर, हां, मग त्यामुळे त्यांना जास्त गरमी नव्हती, त्यामुळे रवले.
हा हा. पण ते झाले किती महिना झालो या गोष्टी.
मग महिनोभर आंबे होते म्हणजे विचार कर.
बरं रवलं, फ्रीज मध्ये पण रवत नाही.
आशा होती त्या आंब्यांवर ना, म्हणून ते वाईट जरा रवलेले.
ते आंब्यांक पण येऊच होता.
शेवटी बिचारे बिचारे पाण्यात पाण्यात सोडूचे लागले.
ते म्हणतात
काय करणार, काल नेऊन आयन सोडल्या ना त्यांका.
किती सोडल्या?
हम्म? पारांबी इले, पारांबी जर रुजली त्याची तर गावती बऱ्याच वर्षांनी तुका गावती आंबे त्याची.
ती लावा आठवण म्हणून लावा ती पारंबी.
नाव लिहू कोया त्याच्यावर, ह्या झाडाचे कोणी आंबे काढू नये, समृद्धी सावंत जोपर्यंत हा येत नाही मालक.
त्याचा ना एक काम करा, पारंबी खंय टाकली आणि ते उद्या आईक सांगा खंय असं ते, आणि त्याचा कलम बनवाया.
होय होय, ताच सांगतोय, ताच चाललो विषय. पण तू आंबे घेऊन जायचे होते, मी नसलोय म्हणून का आला?
पण काय आंब्यासाठी म्हणून येणार नाही होता.
असं नसतं. मग आमका भेटाक येणार होतास?
मग आंब्यासाठी काय, आंबे कसं येऊ गावलं आंबे बाकी काय.
पण माणसान फोन तरी उचलायचो नंतर 10 खेपो केल्यावर.
पण खयच्या खयच्या तोंडान मी बोलतलोय, माका लाज वाटाक लागली.
मग शेवटी माका व्हिडिओ सांगायचा लागला, एक दोन व्हिडिओ सांगायचा लागला.
दोन आणि दोन तीन व्हिडिओ चांगले असतात.
अधिक असतले आणखी दोन तीन, आणखी एक हा. मग
म्हणून म्हटलं आता निर्लज्ज सारखं आपणच फोन करूया म्हटलं. लाईव्ह ला मग पण मी कमेंट टाकलंय, सॉरी म्हणून टाकलंय, कमेंट वर तुमका टाइम काय.
नाही, पण कमेंट कसे पटापट जात असतात लाईव्ह वर.
म्हणून मी डबल टिबल आता दिसत आता दिसत चार कमेंट टाकले.
सावंत कोणतरी असे वर वर गेले. हम्म.
आम्ही वरवरच जाणार आहे. त्यानंतर त्या म्हणता आता बघतीत आमच्या, आता बघती, बाकी लोकांच्या आधी पहिले बघित होते, म्हटलं जाऊन दे.
हम्म. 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 मग कसा काय बरंच
हिंमत चला, किती दिवस होतास मुंबई?
होतंय. 4 तारखेक घराक.
ती मग मजा केलास.
मग फुल मजा.
बरं, मेवण्याच जास्त आहेत तुमच्या ना?
बघितलं किती मेवणे हत. <laughs> भरपूर.
भरपूर. बरं, टाइमपास बरोबर आहे तुमका आपलं गेल्यानंतर ते. एक एक गजाली सांगित राहू त्याला आपले.
हा, त्यांचे गजाले सांगतात, मी माझे नाही गजाले सांगत.
तुमचे काय गजाली दिसतात त्यांका समजलं मग.
माझे गजाले कायमच दिसतात सगळ्यांका. फणस फणस बरा, ते फणस काढून ठेवलेले होते.
तिसऱ्या दिवशी आम्ही
मेन गोष्ट, नानांका सकाळीच सकाळीच येऊन लवकर फणस काढूक सांगलेले होते दोन.
फणस पण तोंडात घालूक ना. एक पण फणसाचो गरो तोंडात घालूक नाही ह्याच्यात सीझन मध्ये.
शेवटी माका मुंबई घेऊन जाऊचे लागले ते, नाविलाज असतो.
तिसऱ्या दिवशी बाहेर पडा आणि आमच्याकडे एवढी माणसं ना आणि तुमच्याकडे जातो म्हटलं सगळी तयार, गाडी एक त्यात जातली किती जण.
अगो पण यायचा.
आता यायच्या घरात किती 20-25 माणसं आणि तुमच्याकडे जातो समाजल्यावर सगळी काय बघतात.
टेम्पो करायचो.
टेम्पो करायचं.
मग आम्ही जाऊचा ना कोणाक नाराज नाही करायचा, ताबडतोब दुसरी गाडी करून लगेच ह्या करायचा.
दाबोळे बिबोळे सगळा माहिती आहे. आणि त्या तुम्ही नाश्ता इष्टा करतास ना का हॉटेल बिटेल?
हम्म. म्हणजे माणसाकडनं येऊन गेली, पण बाबा म्हटल्याने कळाला माका सगळा माहिती आहे गो.
नाही नाही काय हो. नाही, डोक्यावर पडतात.
पक्कंडे मारू नको तू, बाकीच्यांका उल्लू बनव.
नाही, थळ्याच्यासाठी घेऊ मामाकडे जाऊक नाही कणकवलीत.
होय तर, किती आता आता तू पान बदलून जमणारा म्हणून माणसांका मग मेसेज पण करूचो बंद करून टाकलं, म्हटलं जाऊन देत, त्यांका तर काय सांगणार अर्थ नाही.
आता कधी मुंबई
सुकी करंदी सुकी करंदी भेटली, भाजी खाऊन झाली, जोवलो खाऊन झालो.
परत परत ती मुंबईत घेऊन इलय काय सांग, परत ती मुंबईत घेऊन इलय काय सांगू.
बरा केलंस, मी म्हटलं आणलंय येताना मुंबईसून.
बरं.
ये मग जेव घे.
जाऊ.
थंय जाऊ
अळूवडे हत, भजी हत.
जेवलास ना अजून?
जेवलंय आत्ताच.
अळवडे एवढाच.
फोन बघितलंय तुझो, म्हटला थोड्या वेळान करूया, आधी म्हटलं जेवून घेऊया. आता बोलाक काय बोलाक सुधारणार नाही, दिवसभराचा उपवास होतो ना.
आठवूया. आठवूया आधी काय
आटूचा काय नव्हता, आटूचा आपणाक लागत नाही, आपणा कोणी कधी उभं केल्यान तरी भाषण करूची तयार आहे.
तो बरा नाही तो कालचा कार्यक्रम मस्त केला, एक नंबर.
आम्ही बाबा कार्यक्रम असे एक नंबरच करता.
कालच व्हिडिओ बघितले तर जुना.
आता गावच्या गावच्या पोरग्यांका पोरी कोण देत नाही ना, त्यामुळे आता मुंबईत सगळी धावतात.
तर आता कसं लोक नांगर धरीत नाही, ट्रॅक्टर वर जातात, तसं आला.
गौरव ती अडकती ना बाबा.
हा, जोता कमी झाली आहे, त्यामुळे तशी परिस्थिती आहे.
स्वतः कोण धरू बघत नाही, ट्रॅक्टर वर जातात शेती.
अडकती.
होय होय.
तसं झालं.
मग
बाकी काय मग?
खंय ठेवलंय
पाऊस हा भरपूर.
पाऊस लागता असान नसान.
थंय मरणाचा ऊन हा.
गावी गावी.
बरा तुका तुझ्यासाठी कुर्ले पकडून ठेवलेले होते.
सगळं उगाच काय हो सांग मोठा.
होय,
कधी पाठवतलास मग कुर्ले?
2 दिवस होते कुर्ले.
2-4 दिवस ठेवलेले, म्हटलं आत्ता फोन करीत, आत्ता पाठवून देते डब्यातनं म्हटलं.
मोठे मोठे
आता नाही होत, आता झाले, होते तेव्हा होते.
भरपूर गावलेले.
होय, भरपूर होते.
काय म्हणतात?
खरंच सांगतं, काय सांगते का खरंच ना गौरे? मग
आता नदीचे मासे गाव घे.
गौरव पण हा.
गौरवा, मोदक वळताना हात फिरताना एक
दोन फिरतात, एकच कसं फिराय?
तास तास.
<laughs>
दोन फिरवून बघूचे लागतात.
बाय देऊ की गो.
माझं नाही फिरत म्हणून विचारते. गोंधावता मध्येच मध्येच गोंधावता, पाती पुढची पाती वळून घेतय पण ते वरती ह्या नाही काढू घेत.
आमचे आमचे सगळे हात फिरतात.
तेव्हाच तोंड फिरता त्या मनान तुझा हात फिरतच असतलो.
आता मग काय?
तोंड ज्या मनान फिरता त्या मनान तुझा हात फिरत असतलो.
तुम्हाला कुर्ले तरी पाठवा आता. कुर्ल्याची आठवण कशा काढलास?
होय, पाठवतय, खरोखरच देतलय पाठवून, बघित राहू.
ते कसे येते लसूण पाठव?
ते चिंचपोकळी ऑफिस आहे ना, तिथे जाऊन राहायला हवे आणि तिथे सोडून जाऊक सांगणार इली.
पण ते जिवंत नाही, जीवन मरायचे नाही ते.
नाही, ते काय एक टेक्निक आहे, मरणार नाही ते.
कशी काय?
नाही मरत.
कशी काय टेक्निक?
सगळं सांगत बसताय तर अख्खी लोक जग बघित राहत माका. भारी टेक्निक सांगितलं.
माका सांगा, मी कोणाक सांगा नाही, गपचूप माझ्याकडे ठेवते ना.
तू झाका ना.
हे जग बघता ना.
नाही नाही, ते हे करून घालून देऊ हे मसालो लावून देऊ म्हणून सांग.
जग बघता म्हणजे रेकॉर्ड करतात माका वाटता.
नाही, रेकॉर्ड नाही करीत.
रेकॉर्ड केलास तरी माका काही फरक पडत.
लाईव्ह लाईव्ह व्हिडिओ चालू आहे.
जिथे पाठवतं नाही रे काय
लाईव्ह उभे नाही तर आणि काय कर, माका काही फरक पडत नाही.
हम्म.
हा, कुर्ल्यो ना देऊया.
होय, कुर्ले ट्रान्सफर करता आहे तुका.
काय सांगता?
देताय गो लावून, मसालो बिसालो लावून फोडणे घालून देते, मग कर तसं.
बघ काय, तुका मसालो बिसालो लावून बनवून पाठवून
काय सांगता आई, काय आणता?
कोंडे घालून देणार.
देतय, फक्त थंय गेल्यावर फोडणेक घालूचे होत.
असे देतलास?
हम्म.
नको त्याका काहीतरी सांगत बसा, पाठीवून नाही मिळालं तर पुढचा तर 10 खेपो सांगत राहात माका. हा.
मग जाती तेव्हा.
आता ना, आता माझी इच्छा झाली कुर्ले खाऊची.
खरंच.
आठवण आठवण करून दिलास कुर्ल्यांची.
पण तू व्हाळातले खातस ना?
उलट चांगलं लागतं ते वाळातले.
हा, नशीब.
ते काळे ना.
काळे काळे मोठे होते.
होय होय, काळे नाही गो, करडे ते. तुझ्यासाठी 8 दिवस ठेवलेलं आहे.
बारके आंबे
मग मी केलं नंतर.
काय
कुर्ले.
आहे उगाच एका गरीबाची चेष्टा करूची माहिती आहे.
गरिबाची चेष्टा नाही करणार, कळत तुका मग.
नाही होते, खऱ्यानीच होते, पण विनूक दिले अर्धे.
खऱ्यानेच होते. अर्धे इनूक दिलो.
ते काहीतरी सांगतात ना.
गरिबांची चेष्टा करूक आमका वेळ नसता गो.
ते तळलेले फणसाचे वगैरे पण छान लागतात आता पावसात खायला, मस्त वाटतात ते.
हो, आमका ती पाठवून आताशे.
काल खात होते. काल खात होते मी खिडकीत बसून पाऊस बघत होते आणि तळलेले तळलेले फणसाचे.
वा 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 वा, तुझा मोरा जरा बघूया ते तरी.
काय?
मोरा मोरा तुझा.
मोरा म्हणजे?
तोंड बघूया म्हणता.
ते बघ.
चेरो बघूया.
ते काहीतरी दाखवतो ते बघ म्हणतो.
दाखवतोय तुका. हा, आंबे दाखवतोय. व्हिडिओ कॉल कर.
हो काय? काय?
व्हिडिओ कॉल कर, आंबे दाखवत ठेवलेले.
आंबे उद्या चला, तुमचा नाही माझा, चला पाठवून द्या उद्या आंबे.
हम्म.
दी दोन पाकिटाला.
हा.
पवारांच्या आंब्यावरच आहे ते कलमार आंबे, ते पाठवू कवे.
अजून
मगाशीच बघितलेलं.
अजून असं
होय.
कसले आंबट की गोड?
तेवढा नाही बघू आंबट गोड.
नाही शपथ, या वर्षी आंबे खाऊकच नाही, खरंच खोटं नाही.
कसं असतं माणसाक माणसाक खालच तरी नाही म्हणून सांगा नको तू, माझा आता तोंड वाजू नको.
त्या दिवशी शपथ नाही का, खोटं काय सांगू, फक्त मी हय मुंबई जाऊ गावात जाऊसाठी अर्धा डझन विकत घेतले ते, आणि नंतर ती मामाने एक डझन दिले आणि ते 1.5 डझन. आणि आता त्या दिवशी ते लांबडे आंबे असतात बघा, ते गोड, ते केसर सारखे.
हम्म. हम्म. रत्ना.
रत्ना काय काय म्हणतात ते, आता पावसात येतात ते काय.
हम्म. बाटली हापूस.
हा, ते 1 किलो आणलेलं तेवढेच, बाकी आंबेच नाही खाऊ.
हम्म.
बस काय खोटं कशा बोल.
कसं असतं माहितीये, माणसाक समोरच्या फसवलंस की आंबो मिळताना मुश्किलीचा काम असतं. आंबो असता तो राग येता मग एका आंब्याक. चला आपण एवढं हे करतोय आणि फसवते, खाणारी माणसं अशी करतात, त्यावर चवताळ जातो.
आता काय बोलणार, आपलेच जात नाही आपलेच होत.
हापूस म्हणताय हो, देवगड हापूस आहे ना.
काय?
गिरगाव मधली मैत्रीण गायब झाली, आज तिला जाग आली. मीच लावणार होतोय तुका रविवारी, पण मी विसरलंय. गडबडीतच वाटतं विसरलोय.
आताशी कामा काय मग?
आत्ताशी काय नाही, आता कलमांका खत बीत घालूचा.
आता आणि 15 दिवसात
नांगरणी झालेली आता, तरवो लावूचो काढूचो तेव्हा ये.
गेलो तर हो.
तरवो इलो.
मजा येते सर्व लावून.
ये, आमका माणसा कमी पडतात. ये. कापणे कंटाळा येता माका, कंटाळच येता, मी पळतोय काहीतरी मधीच गडप होत.
ते नको वाटतं, भरपूर माणसं असली तर मजा वाटत, नाहीतर नाही.
नाहीतर ना उन्हात ते हव्या कोणा कापूक.
नको वाटतं, तो रेशनचं तांदूळ बरोबर खाऊ.
रेशनचा तांदूळ तो ना बडबडीत चुरमुऱ्यासारखो फुगता तो.
पण त्याच्या उन्हात मरण्यापेक्षा त्या बरा वाटतं नंतर.
होय तर. पोटीच फुटलं अशी ना भात कापून.
पहिली आम्ही लय शेती केली. पहिल्या मेरे बिरे सगळा काढ.
आता म्हातारा होईत इलं अशी ना, त्यामुळे जमत नाही आता, वय झाला.
पहिले आम्ही किती लोकांची पण शेती केली.
हम्म. आवाजाक काय झालो?
आता जमत.
आवाज कसो बारीक बारीक झालो तुझो मधीच.
घाबरले तुमच्यावर बोला आता.
अरे बापरे माझ्या, हा आम्ही रेकॉर्डिंग वगैरे करतो म्हणून भियाला असता वाटता. आई सांगता कोणता बघूया तरी, माका व्हिडिओ तरी कॉल करूक सांग.
आता झोपली असती सगळी.
कोण ना सगळी लागी हो.
आमच्याकडे जागी आम्ही 12 वाजे तकच जागी असतो.
उद्या करते मी दुपारी.
होय होय.
कधी हिरवं करतलो बघूया तरी.
आवाज नाही ना.
आई म्हणता खयचा तर बघूया, त्याचो मोहरो तरी बघूया.
आणि हे याय का होता आम्ही होतो ना तो नसो ना.
काय नाही, आम्ही हे सावंत हो पेंडूंचे.
काय काय?
पेंडूचे सावंत.
तेच तेच.
बाकी काय राग नाही ना आमच्यावर?
छे, राग माका आजच इल्लो कालच.
मग कसलो राग येतलो.
सुक्या खयता जो कोलमी पाठवते पाठवते म्हणून सांगलेलं आणि अजून पाठवल्यान ना.
नाही नाही, घेतले नाही पाठवलं.
हो, आम्ही वाट बघतो.
म्हणून ती करंदी खाताना लागली पण माझ्या.
काय काय?
करंदीची भाजी परवाच्या रोज केला ना सुकी, तेव्हा माका आठवण इल्ली, म्हटलं आज तरी फोन करूया, म्हटलं मरा देत होय फोन उचलल्यान तर बरो.
हम्म. नाही नाही, असंच मी पाठवते पाठवते. आता 2 दिवस पाऊस होतो ना, म्हणून नाही हे करू.
होय तर.
म्हटलं आधी पहिलं म्हटलं फोन करतोय, नंतर म्हटलं पाठवतो.
हम्म. चला बाय बाय.